नमस्कार मी सो रोहिणी सतीश भिसे मी पनवेलना राहते आज मी आले आहे दादर मध्ये काही कारणामुळे तर म्हणलं नाही आपल्या शिवशाही पैठणी शाखेला एक विजिट करावी त्यामुळे आज मी आले आहे दादरची जी आपली शिवशाहीची शाखा आहे शिवशाही पैठणीची त्या शाखेमध्ये मी आहे आणि ते गडवलचे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे तुम्ही पाहू शकता कलर्स आणखी भरपूर असे कलर्स आहेत हा जो मी निवडला आहे तो आहे रॉयल ग्ला ग्रीन कॉन्ट्रास्ट बॉर्डर ज्याचा पल्लू देखील ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे हे पहा सुंदर असा कलर आहे आणि ही गडवल साडी जी आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकते ते म्हणजे तुम्ही, तुम्ही दर महिन्याची जी आपली भीशी आहे ती जर का तुम्ही सुरू करतात शिवशाही पैठणी सोबत शिवशाही नेटवर्क सोबत तर मग तुम्हाला बारा महिने तुम्हाला सॉरी बारा महिने तुम्हाला हप्ता भरायचा आहे दर महिन्याला हजार रुपये असे तुम्हाला भरायचे आहेत त्यानंतर बाराव्या हप्त्याला तुम्ही तुमची सिलेक्टेड साडी तुम्ही सिलेक्ट करू शकता त्यानंतर सुंदर अशी गडवार पैठणी तुम्हाला त्यावरती गिफ्ट मिळणार आहे सुंदर अशा बारा हजारच्या पैठणीवर